तुम्हा लोकांचं की नाही ग, मला हेच पटत नाही बघा. उगं माझा नवरा बोललं की मग वाटते तुम्हाला पाहुणं खराब आहे हं. आता तुम्हालाच कळायला पाहिजे की नाही हं? 8 दिवसावर लग्न आलंय आणि तुम्ही आत्ता सांगायला होय ग हं? आणि ते बी फोनवर सांगायला. वा रे वा. नंतर म्हणायचं मग पाहुणं असं बोलला आणि तसं बोलला आणि तसं बोलला. तुमचं दिसत नाही हं? असं कसं? माझ्या सासूला बी मूळ द्यावं लागेल की. मग आमच्या घरातले दोन मुळं आणि आमच्या भावकीतले टोटल सात मुळं. हां, सगळे मिळून सात आणि दोन नऊ मुळं द्यावं लागेल बघ तुला आमच्या घरी. आणि हां, त्या घरातल्या तसल्या भंगार पोतड साड्या देऊ नको हं. नंतर सासू माझी माझाच जीव खाते बघ, तुझ्या माईनं असलंच दिलं आणि तसलंच दिलं म्हणून. बघून दे थोडंसं. अहो, माझ्या चुलत भावाचं लग्न आहे हं, 8 दिवसांनी. सुट्टी टाका बरं ऑफिसात.
अरे वा, पहिले सांगितलं नाही हा? म्हणजे साखरपुड्याला सांगितलं नाही, सोयरिकीला सांगितलं नाही, तर डायरेक्ट लग्नालाच बोलवलेत का? वा रे वा.
अहो, ते काय झालं ना, पिंट्याला चार पाच पोरी आलत्या बघा बघायला. आल्या आणि त्या तशाच निघून गेला, काहीच निरोप दिला नाही. म्हणून यावेळेस काय केलं, डायरेक्ट लग्नच ठरवलं आणि नंतर सांगितलं लोकांना. नुसते लोक कांड्या करायला तो लग्न जमू देईना चाललं.
बरं मग कुठं आहे पत्रिका बघू दे, गाव कोणतं आहे ते, कुठं जायचं ते? हा.
अहो तसं नाही, ते आपलं गाव लांब आहे ना नांदेड, म्हणून काकीने ना फोनवरच पत्रिका पाठवली.
वा, तुम्ही जावयासोबत तुम्ही असं वागता म्हणजे बाकी लोकांसोबत तुम्ही कसं वागत असाल का? हा? बाकी पाहुण्यांना तुम्ही गिनत पण नसेल. एक काम कर, माझं ना ते पॉकेट इकडे घे, घे घे इकडे घे. तू, तुझे पाहुणे, तुझी भावकी. थांब आता मी बी सांगतो. ऑनलाईन पत्रिका पाठवली ना आपल्याला, मी काय करतो माहिती आहे का, मी पण त्यांना ना हे ऑनलाईन 500 रुपये पाठवतो आणि आहेर घ्या म्हणतो.
ये क्या हो गया?
आणि काय म्हणून माहिती आहे का तुझ्या भावाला, त्याला म्हणा लग्नाच्या दिवशी ना व्हिडिओ कॉल कर म्हणा, आम्ही ना व्हिडिओ कॉलवर त्याला आशीर्वाद पण देऊ.
有人，有人。